नमस्कार. इतिहासात काही बदल इतके अविश्वसनीय असतात की त्यावर विश्वासच बसत नाही. विचार करा, एक अशी शक्ती जी फक्त स्वतःच्या बचावासाठी लढतीये, तीच शक्ती काही वर्षात संपूर्ण देशावर वर्चस्व गाजवतीये. आज आपण मराठ्यांच्या स्वातंत्र्य संग्रामातील याच थक्क करणाऱ्या प्रवासाची आणि त्यामागे असलेल्या जबरदस्त रणनीतीची गोष्ट पाहणार आहोत.
ह्या संघर्षाच्या सुरुवातीला आणि शेवटी परिस्थितीमध्ये जमीन अस्मानाचा फरक होता. सुरुवातीला बघा, मुघल आक्रमक होते, ते मराठ्यांना संपवायला निघाले होते आणि मराठे फक्त स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी लढत होते. पण संघर्षाच्या शेवटी चित्र पूर्णपणे उलट झालं. आता मराठे आक्रमक झाले होते आणि बलाढ्य मुघल सत्तेला बचावात्मक पवित्रा घ्यावा लागला होता.
पण मग प्रश्न हा उभा राहतो की हा इतका मोठा बदल हा झाला तरी कसा? एका बचावात्मक भूमिकेतून थेट संपूर्ण भारतावर राज्य करण्यापर्यंतचा हा प्रवास मराठ्यांनी केला कसा? यामागे कोणती खास रणनीती होती? चला तर मग या प्रश्नांची उत्तरं शोधूया.
या सगळ्या मोठ्या बदलाची ठिणगी पडली ती एका महत्त्वाच्या घटनेमुळे आणि ती घटना म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचं पुनरागमन. त्यांच्या सुटकेनं मराठ्यांच्या राजकारणाला एक अशी काही अनपेक्षित दिशा दिली की सगळंच बदलून गेलं. आता बघा, शाहू महाराजांची सुटका हा काही योगायोग नव्हता. नाही, हा मुघलांचा एक डाव होता. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शहाजादा आझमशहाने विचार केला की शाहूंना सोडून दिलं तर मराठ्यांमध्येच फूट पडेल आणि ते कमजोर होतील. पण त्याचा हा डाव त्याच्यावरच उलटणार होता. पण कैदेतून सुटून थेट सिंहासनावर बसणं इतकं सोपं नव्हतं. शाहू महाराजांना मोठा संघर्ष करावा लागला. आधी त्यांनी खेडच्या लढाईत महाराणी ताराबाईंच्या सैन्याचा पराभव केला, मग सातारा जिंकलं आणि तिथे स्वतःला राजा म्हणून घोषित केलं. आणि अशा प्रकारे सातारा मराठ्यांची नवी राजधानी बनली. अर्थात या सगळ्या अंतर्गत संघर्षामुळे मराठा साम्राज्यात एक फूट पडली. सन 1710मध्ये महाराणी ताराबाईंनी कोल्हापूरमध्ये एक स्वतंत्र राज्याची स्थापना केली. त्यामुळे झालं असं की मराठेशाहीत सातारच्या राज्यासोबतच कोल्हापूरचं स्वतंत्र राज्यही अस्तित्वात आलं.
शाहू महाराजांनी फक्त सत्ताच नाही मिळवली, तर त्यांनी मराठ्यांच्या राजकारणाला एक नवी, एक वेगळीच दिशा दिली. त्यांनी एक असं धोरण आणलं ज्याने मराठा सत्तेच्या विस्ताराचा भक्कम पाया रचला.
हे नवीन धोरण खरंच क्रांतिकारक होतं. विचार करा, आतापर्यंत ज्या मुघल सत्तेशी मराठे लढत होते, आता त्यांच्याशी थेट संघर्ष करायचा नाही, त्याऐवजी त्यांचे रक्षक बनायचं आणि याच कमकुवत होत चाललेल्या मुघल साम्राज्याला एक साधन म्हणून वापरून स्वतःचा विस्तार करायचा. किती जबरदस्त आयडिया होती ही! पण असं थोडं विचित्र वाटणारं धोरण यशस्वी का झालं? याची तीन मुख्य कारणं होती. पहिलं म्हणजे शाहू महाराजांचं बालपण मुघलांच्याच छावणीत गेलं होतं. त्यामुळे त्यांना मुघलांचं राजकारण, त्यांची ताकद आणि त्यांच्या कमजोऱ्या सगळं काही आतून माहिती होतं.
दुसरं, औरंगजेबानंतरच्या शासकांनी मराठ्यांना पूर्णपणे संपवण्याचं धोरण सोडून दिलं होतं. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुघल सत्ता आतल्या आत पोखरली होती आणि त्यांना आता मराठ्यांच्या मदतीची गरज होती.
आता धोरण तर ठरलं होतं, पण त्याला जमिनीवर उतरवण्यासाठी एका अत्यंत पराक्रमी सेनानीची गरज होती. आणि तो अजिंक्य सेनानी होता पेशवा पहिला बाजीराव. त्याच्या पराक्रमाने आणि विजेच्या वेगाने मराठा साम्राज्याचा नकाशाच बदलून गेला. बाजीराव खऱ्या अर्थानं एक महान सेनानी होता. त्याने आपल्या शौर्यानं फक्त उत्तर भारतात मराठ्यांचं वर्चस्व नाही निर्माण केलं, तर मराठा सत्तेला एका प्रादेशिक शक्तीवरून थेट अखिल भारतीय पातळीवरची एक बलाढ्य सत्ता बनवलं. बाजीरावाची कारकीर्द म्हणजे विजयांचं एक वादळच होतं. माळव्याची सुभेदारी नाकारल्यावर तो थेट दिल्लीवर चालून गेला. 1738मध्ये भोपाळच्या लढाईत बलाढ्य निजामाला हरवलं. त्याचा भाऊ चिमाजी अप्पा याने 1739मध्ये पोर्तुगीजांकडून वसईचा किल्ला जिंकला. पण दुर्दैवाने एप्रिल 1740मध्ये नर्मदा नदीच्या काठी रावेरखेडी येथे या महान योद्ध्याचं निधन झालं.
भोपाळचा विजय हा फक्त एक लष्करी विजय नव्हता, तो एक मोठा राजकीय विजय होता. या एका विजयामुळे निजामाला मुघल बादशाकडून मराठ्यांसाठी माळव्याच्या सुभेदारीची सनद मिळवून द्यावी लागली. म्हणजे बघा, मध्य भारतावर मराठ्यांचा आता कायदेशीर हक्क प्रस्थापित झाला.
बाजीरावांच्या मोहिमांमुळे मराठा सत्तेचा फक्त विस्तारच नाही झाला, तर एक नवीन राजकीय रचना उभी राहिली. एक असा वारसा तयार झाला जो पुढची अनेक दशकं टिकला.
याच काळात साम्राज्याचा विस्तार होत असताना शिंदे, होळकर, पवार आणि गायकवाड यांसारखी पराक्रमी घराणी पुढे आली. हीच घराणी पुढे जाऊन मराठा साम्राज्याचे मजबूत आधारस्तंभ बनली.
तर मग या सगळ्याचा परिणाम काय झाला? तोच जो अपेक्षित होता. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात मराठ्यांनी मुघल सत्तेला पूर्णपणे आपल्या नियंत्रणाखाली आणलं होतं आणि जवळजवळ संपूर्ण भारतावर आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं. एका धोरणात्मक बदलाने सुरू झालेला हा प्रवास एका विशाल साम्राज्याच्या निर्मितीपर्यंत पोहोचला.
एका धोरणात्मक बदलाने आणि एका पराक्रमी सेनानीने भारताचा नकाशा पुन्हा रेखाटला. मराठा सत्ता यशाच्या शिखरावर पोहोचली. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की सत्ता मिळवण्यापेक्षा ती टिकवणं जास्त अवघड असतं, नाही का? हा प्रचंड विस्तार आणि हे वर्चस्व हे किती काळ टिकलं असेल? हा प्रश्न आपल्याला इतिहासाच्या पुढच्या तितक्याच रंजक पानांत.